नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 288 क्विंटलची, कमीत कमी दर 3050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 201 क्विंटलची, कमीत कमी दर 3100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4030 रुपये क्विंटल. भिवापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 240 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. उमरखेड डांकी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 190 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 50 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 52 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4050 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 69 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3933 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4026 रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 450 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4129 रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 20 क्विंटलची, कमीत कमी दर 4050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4160 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. वरुड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 60 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3996 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4095 रुपये क्विंटल. गंगाखेड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 20 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत औरंगपुरी भेंडाळी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 109 क्विंटलची, कमीत कमी दर 3560 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3890 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 489 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3675 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4060 रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 63 क्विंटलची, कमीत कमी दर 3650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4015 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 250 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 350 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. लातूर मरोड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 101 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4111 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 10,572 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचं वाण पांढरा, आवक 182 क्विंटलची, कमीत कमी दर 3611 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4070 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4098 रुपये क्विंटल. मेकर सोयाबीन लोकल, आवक 340 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल, आवक 144 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4046 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4099 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक 3621 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3998 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4147 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल, आवक 128 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4105 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4170 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालकेट सोयाबीन हायब्रिड, आवक 274 क्विंटलची, कमीत कमी दर 3801 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4125 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4181 रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल, आवक 395 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3646 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4168 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक 45 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. लोहा सोयाबीन लोकल, आवक 87 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4211 रुपये क्विंटल. रिसोड सोयाबीन लोकल, आवक 990 क्विंटलची, कमीत कमी दर 3565 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4105 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल, आवक 4000 क्विंटलची, कमीत कमी दर 3795 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4160 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल, आवक 40 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3662 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3925 रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल, आवक 34 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3870 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3895 रुपये क्विंटल. मांजलगाव सोयाबीन लोकल, आवक 740 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4123 रुपये क्विंटल. लासलगाव इंचूर सोयाबीन लोकल, आवक 472 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4131 रुपये क्विंटल.
लासलगाव सोयाबीन लोकल आवक 265 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4005 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4035 रुपये क्विंटल. तर हे होते 26 मार्च 2025 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.